दरम्यान वळूया एका महत्त्वाच्या बातमीकडे. धनंजय मुंडे यांना दोनदा भेटलो, कोणतीही राजकीय चर्चा नाही, सुरेश धसांचा मुंडे भेटीबाबत बचाव. आपण या सगळ्या संदर्भात अधिक चर्चा करणार आहोत. आत्ता माझ्यासोबत बीडचे सरपंच संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख जोडले गेलेत दूरध्वनीवरून. धनंजयजी, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
हा, येतोय आवाज.
जी, स्वागत आहे तुमचं जय महाराष्ट्राच्या या बातमीपत्रामध्ये. एक घटना घडली आहे ज्यामध्ये भाजपचे आमदार सुरेश धस आणि मंत्री धनंजय मुंडे यांची भेट झाली आहे. धनंजय मुंडे यांच्यावरती शस्त्रक्रिया झाली आणि त्यांच्यावरती शस्त्रक्रिया झाल्यानंतर त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्याकरता आपण गेलो होतो असं सुरेश धस यांचं म्हणणं आहे. या घटनेवरची आपली पहिली प्रतिक्रिया.
मी मगा देखील बोललोय. मी म्हणजे माझं कुटुंब हे पीडित आहे.
जी.
अतिशय निर्घृणपणे माझ्या भावाची हत्या केलेली आहे आणि त्या हत्येच्या निषेधार्थ विविध मोर्चे, विविध आंदोलने झाली.
जी.
यात सर्व समाजातील सर्वसमावेशक घटक जे विविध जाती धर्मातील, सर्व जात धर्मातील होते, त्याच्यामध्ये सगळ्यांची भूमिका न्यायाची होती आहे आणि आम्ही पीडित असल्यामुळं आम्ही न्याय मागतोय, आम्ही दारोदार फिरतोय, आम्ही रस्त्यावर आहे.
जी. जी.
तर या संदर्भात अण्णासोबत माझं बोलणं ह्याविषयी सविस्तर झालेलं नाहीये.
जी.
पण आमची भूमिका एकच आहे की आमच्या म्हणजे माझ्या भावाला न्याय द्या, न्यायाच्या ह्याच्यामध्ये कुठेही मागं पुढे बघू नका आणि कुटुंब हे न्यायाच्या भूमिकेत आहे, त्या कुटुंबाला सगळे मिळून न्याय द्या, एवढी आमची भूमिका आहे.
जी. जी.
आणि जे काही ते बोललेत त्यावर सविस्तर ज्यावेळेस बोलणं होईल त्यावेळेस मग मला जास्त प्रतिक्रिया यावर देणं उचित होईल.
जी. धनंजयजी, काही गेल्या दिवसांपासून जर आपण बघितलं तर धसांसोबत आपले जवळचे संबंध आलेत, कारण या संपूर्ण प्रकरणाचा जो काही पाठपुरावा करण्याच्या दृष्टिकोनातून आमदार सुरेश धस यांनी सातत्यानं वेगवेगळ्या पद्धतीनं तो पाठपुरावा केलेला आहे, आपण सगळ्यांनी बघितलं. तेच धस ज्यावेळेला मुंडेंच्या सोबत जाऊन बसतात, त्यांच्याशी चर्चा करतात, त्यांची भेट घेतात, त्यावेळेला कुठे शंका मनामध्ये उपस्थित होते?
पण हे इतकं मोठं प्रकरण आहे, याच्यात आम्ही इतके हताश झालेलो आहेत, सगळे कुटुंब एकदम अस्ताव्यस्त झालेलं आहे.
जी. जी.
कारण का न्याय कसा मिळणार आहे, यामध्ये काय काय पुढे येणार आहे, आपल्याला रोज किती प्रकारचे तरी संकट कुटुंबावर येत आहेत.
जी. जी.
आरोपी सुनावणीच्या दरम्यान आल्यानंतर त्याचे समर्थन करणारे लोक तिथे येत आहेत, ते वेगळं आव्हान आहे.
जी.
सगळी न्यायालयीन लढाई लढायची आहे.
जी
यामध्ये फक्त आमची देशमुख कुटुंबियाची प्रामाणिक भावना ही आहे की न्यायाच्या लढाईमध्ये कुठेही कुणी सुटलं नाही पाहिजे, एकही आरोपी सुटला नाही पाहिजे, नाहीतर आम्हाला आमची भूमिका ही वेगळ्या बाजूने न्यावी लागेल असं माझं मत आहे.
जी. धनंजयजी, बीड हा जिल्हा जर आपण बघितला तर मुंडे कुटुंबियांचं प्रस्थ असलेला अशा पद्धतीचा हा संपूर्ण जिल्हा आहे. पहिल्यापासून सगळ्यांना सर्वश्रुत आहे, सर्व महाराष्ट्राला. आत्ता तुम्हाला जे साथ देणारी मंडळी आहेत हे संपूर्ण प्रकरण पूर्णपणे धसाला लावण्याकरता म्हणून, तर ते एकमेव म्हणजे सुरेश धस आहेत, जे आत्ता समोर दिसत आहेत आपल्याला सगळ्यांना की हे आता एवढा पाठपुरावा करतायत तर निर्णयापर्यंत हे सगळं प्रकरण जाईल. आणि तेच धस ज्या वेळेला अशा पद्धतीनं एखादा निर्णय घेतात त्यावेळेला त्याचं दुःख होतं, वाईट वाटतं.
आता मी खूप छोटा आहे, नेमकं त्याच्यामध्ये त्यांची काय चर्चा झालेली आहे, नेमकं त्याच्यामधून पुढं काय येणार आहे याविषयी अजून तरी माझं मन म्हणजे माझं हे नाही, माझी मानसिकता नाही की त्याच्यातनं मी काय विचार करू.
जी जी जी
मी आता दुपारी मनोज दादांना भेटीसाठी आलेलो आहे. इथं दादांची भेट झालेली आहे.
जी
दादा एका लाईव्ह मध्ये बोलत आहेत, माझी त्यांच्याशी कुठल्याही प्रकारची अजून चर्चा नाही झालेली. पण आम्ही एकदम छोटं कुटुंब आहे, आमचं साधं कुटुंब आहे.
जी
आमचं गाव जे आहे त्या गावामधलं आमचं छोटं कुटुंब आहे. इतक्या दिवस गावाने आम्हाला सांभाळलेलं आहे.
जी
आम्हाला यातून अपेक्षाच एक आहे की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. मग तो कसा मिळणार आहे, काय मिळणार आहे, याच्यामध्ये प्रामुख्याने सांगेल मी, सर्व जाती धर्मातील लोक आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, सामाजिक संघटनातील लोक आहेत.
जी जी जी
आम्हाला आमची आशा आहे की आम्हाला न्याय भेटला पाहिजे आणि आम्हाला तो मिळावा, आमची एवढी अपेक्षा आहे.
जी. आत्ता धनंजयजी, जे काही सगळं तपास यंत्रणा कार्यरत आहे, तपास सुरू आहे, वेगवेगळ्या पद्धतीनं याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी समोर येत आहेत, तर हा जो काही सगळा आत्ता तपास सुरू आहे आणि एकूण जे काही सगळं सुरू आहे त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात?
आता रिझल्ट काय येतो पुढं, जो तपास उत्तरार्धाकडे जात असताना त्यावरच आपल्याला हे ठरवावं लागणार आहे की तपास कुठल्या दिशेने चाललेला आहे, गेलेला आहे.
जी जी
परंतु जे CID चे कर्मचारी आहेत, जे SIT मधले अधिकारी आहेत,
जी
त्यांचं काम चालू आहे, ते आम्हाला विश्वस्त करत आहेत वेळोवेळी आणि आम्ही देखील त्यांच्याकडे पाठपुराव्यासाठी जात आहोत.
जी जी
तर हे सगळं चाललंय ते एकदम ठीक आहे, पण यातून जो रिझल्ट येणार आहे त्या रिझल्टवर आपल्याला जास्त लक्ष केंद्रित करावं लागणार आहे.
जी जी जी
कारण का आरोपींना फाशीच झाली पाहिजे, ह्याच्यातनं कोणीच सुटलं नाही पाहिजे, ही आमची मागणी आहे आणि हे त्यांचं काम आहे.
जी जी.
तर त्यातून आपल्याला रिझल्ट खरा यांना फाशीची शिक्षा झाल्यावरच येणार आहे.
धनंजयजी, जाता आता एक शेवटचा प्रश्न. जी भेट सुरेश धसांनी धनंजय मुंडे यांची घेतलेली आहे या संदर्भामध्ये तुम्ही धसांबरोबर काही चर्चा करणार आहात, त्यांच्याबरोबर काही बोलणार आहात, त्यांना काही विचारणार आहात, असं काही मनामध्ये आहे?
नाही, तेच प्रसार माध्यमांना येऊन तेच प्रतिक्रिया देतील.
जी, त्यांची प्रतिक्रिया ऑलरेडी आमच्याकडे आलेली आहे.
हा, ते प्रतिक्रिया
त्यांनी असं म्हटलंय की मी फक्त तब्येतीची विचारपूस करण्याकरता गेलो होतो, मी सुरुवातीलाच तुम्हाला म्हटलं. मात्र तुम्हाला असं वाटतंय खाजगीमध्ये की त्यांच्याशी संवाद साधावा, त्यांना विचारावं की बाबा कशासाठी भेट झाली किंवा काय भेट झाली, काही माहिती मिळणार आहे किंवा असं काही तुम्ही चर्चा करणार आहात?
हा, त्यांनी सांगितलेलं आहे की तब्येतीची विचारपूस करायला गेलतो, पण एकंदरीत विषय हा इतका म्हणजे जे देशमुख कुटुंबीय पीडित आहे त्यांचा इतका गांभीर्याने घेण्याचा आहे आणि जे घटनाक्रम घडलेला आहे त्या घटनाक्रमानुसार म्हणजे इतके भयानक त्रास होत आहे देशमुख कुटुंबियाला.
जी जी जी
तर आता त्यांनी व्यक्त जरी झालेले असले तरी त्यांनी प्रत्यक्ष काय बोलले त्याच्याविषयी ती चर्चा नक्की करतील आणि ते बोलून देखील होईल.
जी
त्याच्यानंतर मग आपण व्यक्त होऊ.
नक्कीच धनंजयजी, धन्यवाद तुम्ही आमच्याशी बोललात त्यासाठी. यानंतर या संपूर्ण प्रकरणाबाबत करुणा शर्मा यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांनी, पाहूया.
आपल्यासोबत करुणा मुंडे आहेत. आज धनंजय मुंडे यांची जे आहे ती सुरेश धस यांनी भेट घेतली होती. सविस्तर बोलूया आपण त्यांच्यासोबत. मॅडम, काय सांगाल, आज सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांची भेट घेतली आहे, काय वाटतंय?
मला असं वाटते फक्त प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी भेट घेतली आहे.
त्याच्या मागचं काही कारण?
मला असं वाटते की जशी 2 दिवस अगोदर तुम्ही बघितलेला आहे, जितेंद्र आव्हाड भाऊ आणि सुरेश धस भाऊमध्ये वाद पेटला आहे, है ना. आणि आज जसं की आपल्याला कळते की हे जे भेट आहे त्यांनी स्वतः घेतली नाही आहे, बावनकुले साहेबांनी करून दिलेली आहे. तो मला असं वाटते की तोडा फोडा आणि राजकारण करा आणि आज जितकी युनिटी से हे मुद्दा जे उचलून धरून घेतलेला आहे धनंजय मुंडेचे राजीनामेचा, आणि जे इतकी चांगली पद्धतीने सगळ्यांनी अंजलीताई दमानिया, सुप्रियाताई, बजरंग बाप्पा, संदीप क्षीरसागर भाऊ, मी स्वतः, सुरेश धस भाऊ, सगळ्यांनी, जरांगे भाऊ, सगळ्यांनी मिळून जे एक युनिटी सहित पक्ष न बघता, जातपात न बघता हे जो मुद्दा उचलून धरून घेतलेला आहे, हे कुठे ना कुठेतरी फूट डालण्याच्या हे लोकांचं काम चालू झालेलं आहे. मला असं वाटते त्याच्यामध्ये मी हात जोडून ज्या ज्या लोक हे मुद्दा उचलून धरलेला आहे, ज्या लोकांना असं वाटते की संतोष देशमुख भाऊला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे, मी हात जोडून कळकळीची विनंती करते, तुम्ही मुद्दा भटकू नका. सुरेश धस भाऊ फक्त भेटीसाठी गेले होते मला असं वाटते, आणि जरी काही माघार घेतली त्यांनी तो आम्ही त्यांना खिचून धरून आणणार आहे.
Devendra Fadnavis हे नक्कीच न्याय देतील असंही करुणा मुंडे बोलत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय देशमुखसह मी महेंद्र जोईल, Jai Maharashtra News, मुंबई.
तर सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांची भेट घेतली आणि त्यानंतर वेगवेगळ्या राजकीय चर्चांना उधाण आलं. या संपूर्ण भेटीमध्ये कोणतीही राजकीय चर्चा झाली नाही, केवळ त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्याकरता मी गेलो होतो अशी प्रतिक्रिया सुरेश धस यांनी दिली आहे. मात्र तरीसुद्धा त्याच्यावरती विश्वास ठेवणं हे आत्ता अनेक लोकांना शक्य होत नाहीये आणि त्यामुळे अशा पद्धतीच्या चर्चा ह्या सातत्यानं सुरू आहेत. बावनकुळे यांनी ही भेट घडवून आणल्याचं आत्ताच करुणा शर्मा यांनी देखील म्हटल्याचं आपण सगळ्यांनी पाहिलं. चंद्रशेखर बावनकुळे यांनी ही भेट घडवून आणल्याचं करुणा शर्मा यांनी जय महाराष्ट्राशी बोलताना सांगितलं. एकूणच जी काही एकजूट आहे धनंजय मुंडे यांच्या विरोधात ती अभेद्य आहे, ती कायम आहे. त्याच्यामध्ये सुरेश धस आहेत, ज्याच्यामध्ये संदीप क्षीरसागर आहेत, त्याच्यामध्ये जितेंद्र आव्हाड आहेत, करुणा शर्मा स्वतः आहेत असं त्यांनी म्हटलंय. मात्र त्यामुळे धसांवर तुम्ही संशय घेऊ नका असंही त्यांनी म्हटलेलं आहे. ही फक्त तब्येतीची विचारपूस करण्याकरताच भेट असावी असं करुणा शर्मा यांनी म्हटलंय.